नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग या कथा मालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 72. काही वेळाने. अमू, ए अमू, चल ना यार, किती वेळ लावतेस? अजून किचनमध्येच आहेस. माझ्या लग्नाची शॉपिंग आता करायची आहे, माझ्या लग्नानंतर नाही, प्राची वैतागून म्हणाली. हो गदी, झालंच ना, मी आलेच 5 मिनिटात कपडे चेंज करून, तू तोपर्यंत बाकीच्यांना बोलाव, अमूने म्हटलं. लवकर ये, प्राची म्हणाली. प्राची किचनमधून बाहेर येते, जिथे सर्व तयार होऊन बसलेले असतात. काय गं, चलायचं नाहीये का? माधुरीने प्राचीला म्हटलं. अगं जाऊया ना, फक्त 5 मिनिट, अमू चेंज करून येते, प्राचीने उत्तर दिलं. आता ती कशाला हवी तुला, आपण सर्व जातोय ना, माधुरी चिडून म्हणाली. मी तिच्याशिवाय माझी शॉपिंग करणार नाही, आधीच सांगितलं होतं मी तुला, प्राचीने म्हटलं. सर्वांना तीच काय आवडते काय माहीत, माधुरी स्वतःशीच कुजबुजत म्हणाली. अहो आंटी, असू देत ना तिला पण, सोनल हळूच माधुरीला म्हणाली. हो, असू देत ना, तिलाही कळायला हवं की शॉपिंग काय असते. तिने कधी एवढे पैसे खर्च केले नसतील शॉपिंगवर, माधुरी म्हणाली. हो मग काय, शिक्षणच जॉब करून करते ती, सोनलने म्हटलं. खरंच का गं, मला नव्हतं माहीत हे. तिच्या आईवडिलांकडे एवढे पण पैसे नाही आहे का की ते हिचं शिक्षण करू शकतील? माधुरी सोनलला म्हणाली. असेल काय माहीत, पण ती अजून इथेच आहे. तुम्ही तर म्हणाल्या होत्या की ती जाईल इथून, सोनल डोळे बारीक करत माधुरीला म्हणाली. हे बघ, हे माझं घर नाही आहे. माझ्या घरी असती तर केव्हाच हाताला धरून बाहेर काढलं असतं. मी प्रयत्न करते, तू पण कर, माधुरीने म्हटलं.
आज शॉपिंगमध्ये तिचा जास्तीत जास्त अपमान कसा होईल याकडे लक्ष द्या तुम्ही, सोनलने म्हटलं. हो, माधुरीने होकार दिला. अंजू, अजून किती वेळ आहे? जायचं आहे की नाही तुम्हाला? वेळेची किंमत आहे की नाही? घरून निघायला एवढा वेळ, त्यात अजून तुम्हाला शॉपिंगला भरमसाठ वेळ लागतो, वैभव खाली येत म्हणाला. अहो, अमू येते अजून, अंजू म्हणाली. एक मिनिट वहिनी, तिला मी नंतर आणून सोडेल तुमच्याजवळ. आता ऑफिसचं काम आहे थोडं, तर तुम्ही सर्व जा, शर्व खाली येत म्हणाला. बघ, अमू येईल शर्वसोबत. आता तर चला. काय प्राची? वैभवने सर्वांकडे बघत म्हटलं. चला, पण बाई लवकर आणशील तिला, प्राचीने शर्वला म्हटलं. हो शर्व लवकर ये, मी तुझी वाट बघेल. तुझ्या ऑफिसचं काम आलं नाही तर आपण छान टाईम स्पेंड केला असता सोबत, सोनल शर्वला म्हणाली. त्यावर शर्व काहीही न बोलता रूममध्ये निघून गेला. शर्वचं असं वागणं बघून सोनल मनातच चांगली संतापली, पण सध्या ती काहीच करू शकत नव्हती माधुरीवर राग काढण्याशिवाय. सर्व तिच्याकडेच बघत होते. ती चरफडतच बाहेर निघून गेली. रूममध्ये अमू तयार होऊन बाहेर जातच होती तोच शर्व आत आला. काय, कुठे? शर्वने अमूला विचारलं. कुठे म्हणजे शॉपिंगला जायचं ना? चला ना लवकर, आधीच माझ्यामुळे उशीर झालाय, तुम्ही नका करू, अमूने म्हटलं. जाऊया ग आरामात, काय घाई आहे? शर्व बेडवर आरामात बसत म्हणाला. घाई आहे म्हणजे? अहो, सर्व थांबलेत आपल्यासाठी, अमू शर्वकडे बघत म्हणाली. कोणी नाही थांबलाय, गेले सर्व, शर्वने म्हटलं. काय, मला सोडून गेलेत? अमू तोंड पाडून म्हणाले. हो, तुला सोडून गेलेत माझ्याजवळ. चल ये माझ्याजवळ, शर्व म्हणाला.
अहो, अमू चिडून म्हणाली. काय? शर्वने म्हटलं. असे कसे जाऊ शकतात पण ते मला सोडून? अमूने म्हटलं. मी सांगितलं त्यांना मला माझ्या बायकोसोबत संडे एन्जॉय करायचा आहे, मग गेलेत ते. शर्व बेफिक्रीने म्हणाला. काय, खरंच असं सांगितलं तुम्ही? अमू डोळे मोठे करून म्हणाली. हो मग काय, शर्वने म्हटलं. जा बाबा तुम्ही, मला शॉपिंगला जायचं होतं आणि तुमच्यामुळे राहून गेलं. मी बोलणार नाही तुमच्याशी, चालले मी तिकडे, अमू डोअरकडे जात म्हणाली. अमूला जाताना पाहून शर्व पटकन उठून तिच्याकडे गेला. तिचा हात पकडून तिला स्वतःजवळ खेचलं. कुठे जाते मला सोडून? तुला वाटलं कसं मी जाऊ देईल म्हणून? शर्व तिला मिठीत घेत म्हणाला. सोडा मला, अमूने म्हटलं. अहं, शर्वने नकार दिला. असं काय करताय हो, चला ना बाहेर, अमू म्हणाली. बिलकुल नाही इच्छा होत माझी तुला सोडायची. एकतर एवढ्या लेट आलीस तू माझ्या आयुष्यात, त्यात 2.5 वर्ष मी इथे नव्हतो, त्यानंतर तुझे नखरे, आता कुठे सोबत आलो आहे, त्यात पण हे सर्व इथे येऊन बसले. कधी जातील एकदाचे वाट पाहतोय मी, शर्वने म्हटलं. हं, असे तर नव्हताच शर्व तुम्ही. तुमच्या बहिणीचं लग्न आहे, तुमचीच फॅमिली आहे ना ती पण, अमू आश्चर्याने म्हणाली. हो, पण सध्या मला फक्त तू हवी आहे, तुझा पूर्ण वेळ मला हवाय, शर्वने म्हटलं. हो का, पण किती दिवस? हं, तुमचं हे मिशन कंप्लीट झालं की परत तुम्ही दुसरीकडे जाणार मला सोडून, हो ना? अमूने म्हटलं. जावं तर लागेलच ना राणी, काहीही झालं तरी आपला देश, त्याची सिक्युरिटी सर्वात महत्त्वाची आहे मला, त्यापुढे काहीही नाही. म्हणूनच सोबत आहोत तेवढा वेळ पुरेपूर जगून घ्यायचा आहे मला तुझ्यासोबत, शर्वने म्हटलं. हमू ओंकारली. तू खुश आहेस ना राणी? शर्वने विचारलं.
खूप खुश आहे. मला खूप अभिमान आहे तुमचा. तुमच्यासारख्या सच्च्या सैनिकाची बायको असल्याचा गर्व आहे मला, अमूने म्हटलं. तू जास्त करून वेड्यासारखी वागतेस, पण कधीतरी खूप समजूतदारपणा दाखवतेस, म्हणूनच मला तू खूप आवडतेस, शर्व म्हणाला. मी वेड्यासारखी वागते? अमू शर्वच्या दंडावर चापट मारत म्हणाली. हो मग काय, आता बघ कशी मारते मला. नवऱ्याला असं मारतात का? शर्वने म्हटलं. हो, असं नाही मारत. नवऱ्याला तर झाडूने नाहीतर लाटण्याने मारतात. थांबा, आलेच मी किचनमधून घेऊन, अमूने म्हटलं. नको ग बाई, दया कर थोडीशी माझ्यावर. मी गरीब बिचारा, तुझा नवरा आहे, जरा तर विचार करत जा माझा, शर्वने म्हटलं. हो, जसं काही माझं मारणं लागतंच आहे तुम्हाला. एवढी स्ट्रॉंग बॉडी आहे ती काय विनाकारणच? अमू डोळे बारीक करून शर्वला म्हणाली. तुला आवडते माझी बॉडी? शर्व प्रेमाने म्हणाला. हं, खूपच. केवढे हॉट दिसतात तुम्ही, कल्पना तरी आहे का तुम्हाला? सर्व मुली अशा डोळे फाडून बघत असतात तुमच्याकडे, जे मला बिलकुल आवडत नाही, अमूने म्हटलं. हो का? तरी पण तर तुला बाहेर जायचं आहे मला घेऊन. बाहेर मुली बघतील ना मला मग, शर्वने म्हटलं. बघू देत, तुमचा हात माझ्या हातात पाहून चांगल्या जळतील त्या. सर्वांना दाखवायचं आहे मला, तुम्ही फक्त माझे आहात ते, अमू म्हणाली. हो का? शर्व खडखडून हसत म्हणाला. हसताय काय? खरंच ना? चला ना, खूप वेळ झाला, अमू म्हणाली. ओके, जाऊया, 2 मिनिट फक्त, आलोच फ्रेश होऊन, शर्वने म्हटलं. हो, मी खाली जाते, या तुम्ही, अमूने शर्वला म्हटलं. ओके. काही वेळातच ते दोघे शॉपिंगसाठी म्हणून बाहेर पडलेत. अंजुदी, अमूने हाक मारली. अरे आलीस का? आम्हाला वाटलं शर्व भाऊजी काही सोडत नाहीत तुला आता, अंजू हळूच अमूला म्हणाली. काही काय गदी, अमू जरा लाजून म्हणाली.
बोलताच नाही आलं आपल्याला. पण मी खूप खुश आहे बरं तुमच्या दोघांसाठी, अंजूने म्हटलं. आणि मी पण, प्राची तिथे येत त्या दोघांना म्हणाली. अमू फक्त हसली. अगं खरंच तू, सॉरी, आता तर तुम्ही म्हणावं लागत जाईल ना, हो ना अमेया वहिनी? प्राचीने म्हटलं. काय तुम्ही दोघी विनाकारण खेचू नका माझी. आपलं नातं तेच आहे जे आधी होतं, कळलं ना? आणि हो, काका काकींना अजून माहिती नाही आहे, सो. अमू बोलता बोलता थांबली. हो ग, पण माझ्या लग्नापर्यंत सांगून दे सर्वांना. मला माझ्या लग्नात माझ्या तिघं वहिनींकडून हळद लावून घ्यायची आहे, प्राचीने म्हटलं. ते तर मी असंही लावणारच आहे. चला आता साड्या बघूयात का? अमूने म्हटलं. हो चल, मम्मी येईल नाही तर ओरडत इथे, प्राचीने म्हटलं. त्या तर बिझी आहेत त्या सोनलसोबत शॉपिंग करण्यात. ती नणद तुझी आहे प्राची, पण असं वाटतं की सासूबाईंनी तिला दत्तक घेतलाय, सारख्या तिच्यासोबतच असतात, अंजूने म्हटलं. हो ना, मला पण प्रश्न पडतो केव्हा केव्हा, मी मुलगी आहे मम्मीची की ती सोनल. चल सोड, चला, प्राचीने म्हटलं. हे लेडीज, झालं का दुकान लुटून? वैभव त्या तिघींना म्हणाला. अजून कुठे रे दादा, आमच्या गँगची लीडर आता आली अजून, आता लुटतो आम्ही दुकान. शर्व भाई कुठे आहे? प्राचीने म्हटलं. येतोय तो, कॉल आहे त्याला इम्पॉर्टंट, वैभव म्हणाला. इकडे शर्व कॉलवर बोलत असतो तोच सोनल त्याच्या खांद्यावर हात ठेवते. शर्व मागे वळून बघतो तर सोनल असते. तिला पाहून तो रागात कॉल कट करतो. हे बेबी, केव्हाची वाट बघते मी, चल ना, मला तुझ्या पसंतीची साडी घ्यायची आहे, सोनल लाडिकपणे म्हणाली. हे बघ सोनल, परत एकदा शांततेत सांगतोय, माझ्यापासून लांब राहा. मी कमिटेड आहे. माझ्या लाईफमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नकोस आणि माझ्या घरातून पण मी बाहेर काढायच्या आधी निघून जा, शर्व त्याच्या थंड आवाजात म्हणाला.
नाही जाणार. तुझ्या घरातून पण नाही आणि तुझ्या लाईफमधून पण नाही. मला माहिती आहे तुला ती अमेया आवडते ना? बघच तू काय हालत करते मी तिची ते. तू माझा आहेस, लक्षात ठेव, सोनल चिडून म्हणाली. जागेपणी स्वप्न बघू नकोस. मी तुझा कधीच नव्हतो आणि असणार पण नाही. हो, आवडते मला अमेया. फक्त आवडतच नाही तर वेड्यासारखं प्रेम करतो मी तिच्यावर. तिच्या केसालाही धक्का लागला ना तर तुझ्या पूर्ण खानदानासकट तुला अशा ठिकाणी पाठवेल ना जिथून परत येऊ शकणार नाही कुणीच. परत वाटेला जाऊ नकोस माझ्या. मी पूर्वीचा शर्व नाही राहिलोय आता जो तुझ्या धमक्यांना घाबरून राहील. कळलं ना? चल हो बाजूला. शर्व असं बोलून आत निघून आला. शर्वने सोनलला चांगलंच झापलं आहे. आता ती पुढे काय करते बघू. पुढचा भाग लवकरच येईल. धन्यवाद.